दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख अर्थवाहिनी समजल्या जाणाऱ्या Nashik रोड देवळाली व्यापारी सहकारी बॅंकेच्या अठ्ठावीसव्या गिरणारे शाखेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज अहिरे यांच्यासह विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवर व प्रमुख पाहुण्यांचा स्वागत व सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्यात.
देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या गिरणारे शाखेचं उद्घाटन आज आमच्या सर्वांच्या उपस्थितीत आणि जिल्ह्याचे उपनिबंधक आदरणीय मुलानी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. मी माझ्या वतीने आणि आपल्या मतदारसंघाच्या सर्व मतदारसंघाच्या वतीने बँकेच्या संचालक मंडळाला आणि बँकेला मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशीच उत्तरोत्तर प्रगती बँकेची होत राहो आणि सहकारात एक नवा आयाम त्यांनी निर्माण करावा ही भावना व्यक्त करतो. जय हिंद, जय भारत.
आज Nashik रोड देवळाली व्यापारी बँकेच्या अठ्ठावीसाव्या शाखेच्या उद्घाटनाच्या प्रसंगी आज मी व्यापारी बँकेच्या सर्व सभासद, संचालक, ठेवीदार, कर्जदार या सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर बँकेच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या कार्यक्रमावेळी खासदार राजाभाऊ वाजे, जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी, आमदार सरोज अहिरे, माजी आमदार योगेश घोलप, अध्यक्ष दत्ता गायकवाड, ज्येष्ठ संचालक निवृत्ती अरिंगळे, उपाध्यक्ष मनोहर कोरडे, जनसंपर्क संचालक अरुण जाधव, दिनकर आढाव, राजाराम धनवटे, विलास शिंदे, ज्येष्ठ माजी संचालक त्र्यंबकराव गायकवाड, लाला जैन, हस्तोपंत विष्णुपंत पुंडलिक थेटे, अमित देवकर, राजाराम धनवटे, माजी नगरसेवक संतोष साळवे, दिगंबर नगरकर, सुनील आडके, रामदास सदाफुले, उमेश धोंगडे, श्रीराम गायकवाड, सुनील चोपडा, वसंत अरिंगळे, जगन आगळे, सुधाकर जाधव, अशोक चोरडिया, डॉक्टर प्रशांत भुतडा, विलास पेखळे, नितीन खोले, गणेश खरजूल, योगेश नागरे, रंजना बोराडे, कमल आढाव यांसह गिरणारे गावासह परिसरातील शेतकरी व व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Nirmala Gaikwad, Daksh news, Nashik.